हॅलो tgwd viewers, आजची रेसिपी आपली chicken तंदुरी लॉलीपॉप, ते पण आपल्या गॅसवरती. तर सर्वात आधी आपण मॅरिनेशनची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला लागेल एक बाउल किंवा ट्रे. त्याच्यामध्ये आपण एक अर्धा किलो चिकन लेग पीस घेतले. त्याच्यामध्ये एक साधारण 200 ग्रामपर्यंत एक वाटी दही, आलं लसूण, कोथिंबीर आणि एक हिरवी मिरचीचं वाटण, 1 चमचा हळद, 1 चमचा धने जिरे पूड, 1 चमचा लाल मिरची पावडर तिखटवाली, 1 चमचा कलरवाली, थोडंसं चवीपुरतं मीठ. ह्या सगळ्यांना आपण छान मिक्स करून घेऊया. एकजीव करायचं आहे व्यवस्थित. आणि आपल्याला हे मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे, साधारण 2 ते 3 तास ठेवूया. आपलं आता हे मॅरिनेशन झालंय, 2 ते 3 तास ठेवले मी, व्यवस्थित मॅरिनेट झाले. एक छान सुगंध पण येत राहतो. आता ह्याला आपण तंदूर करायची, ते पण आपल्या गॅसवरती. तर हे असं मॉइस्ट दिसलं पाहिजे, छानपैकी फ्लेवरफुल होतं. चला गॅस ऑन करूया. त्याच्यावरती आपण एक पॅन ठेवूया. थोडंसं बटर टाकायचा, अंदाजे टाकायचा, हा ऑप्शनल आहे. एकदा बटर मेल्ट झालं की त्यात आपण आपले हे मॅरिनेटेड केलेले लॉलीपॉप्स टाकून देऊया. ही प्रक्रिया आपल्याला शिजवायची आहे. आपल्याला चिकन छान शिजवून घ्यायचं. हे आपल्याला 2-3 मिनटं मिक्स करत राहायचं ताकी मस्का सगळा, बटर सगळा सगळीकडे व्यवस्थित सगळ्या पीसेसला लागला पाहिजे. झाकण मारून साधारण आपल्याला एक 10 मिनटं झाकण लावून ठेवायचंय, त्याने याला पाणी सुटेल. मिक्स करून घेऊया. ही प्रक्रिया आपल्याला 2 ते 3 वेळा करत राहायची आहे, तोपर्यंत जोपर्यंत आपलं पूर्ण पाणी आटून जात नाही तोपर्यंत. गॅसची फ्लेम तुम्ही मध्यमवरती ठेवू शकतो आपण. हे असं दिसेल सगळं पाणी सुकल्यानंतर, आटल्यानंतर सगळा मसाला आपल्या लेग पीसला व्यवस्थित लागलेला असतो आणि चिकनही शिजलेलं असतं. हे इथपर्यंत सुकं झालेलं आहे.
पूर्ण पाणी गेलंय. आता गॅस बंद करू शकतो आपण आणि बाजूला ठेवून आपण तयारी करूया ग्रिल करायची घरच्या गॅसवरती. त्यासाठी मी ह्या चिमट्यानी एक पकडलाय आणि डायरेक्ट गॅसवरती असं भाजून घ्यायचे. त्याला एक फ्लेवर येतो तंदूरसारखा. सगळ्या बाजूनी छान असं शेकून घ्यायचे. तर आपले बघू शकतो आपण किती छान लॉलीपॉप झालेत आपले, सगळे तयार आहेत. आपण सर्व करू शकतो कांद्यासोबत, पुदिन्याची चटणीसोबत. तोंडाला पाणी सुटेल असं दिसतंय छान. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच घरी ट्राय करू शकता आणि तुमची प्रक्रिया कमेंटमध्ये सांगू शकता. एन्जॉय. अशाच नवनवीन recipes साठी taste guide with deepikaला फॉलो करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.